नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
जुनाट आजार, पोटाचे आजार, गुडघेदुखी, सांधेदुखी, कंबरदुखी, बीपी, शुगर, कफ, मूळव्याध, हातापायात मुंग्या येणे, डोळ्यांचे आजार, स्पॉन्डिलोसिस अशा अनेक जुनाट आजारांवर विना ऑपरेशन, विना दुष्परिणाम कायमस्वरूपी उपचार करणारे डॉक्टर शार्दूल ससे यांचे गांधीनगरमधील मोहिते मळ्यात असणाऱ्या आरोग्य ॲक्युपॉइंट सेंटरमध्ये दुपारी 4 ते रात्री 9 या वेळेत आणि कोल्हापूर कळंब्यातील दत्तोबा शिंदे नगरामध्ये दररोज सकाळी 7 ते दुपारी 1 वाजेपर्यंत अवश्य भेट द्या. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील इचलकरंजी शहरातील झेंडा चौक परिसरातील प्रसिद्ध कॅफे अड्डावर निर्भया पथकाने अचानक कारवाई करत मोठा गैरप्रकार उघडकीस आणलाय. शहरात कॅफेंची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असली तरी काही ठिकाणी बेकायदेशीर आणि अश्लील प्रकार सुरू असल्याची माहिती कोल्हापूर पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार निर्भया पथकाने तोतया ग्राहक म्हणून कॅफेमध्ये प्रवेश केल्यानंतर धक्कादायक बाबी समोर आल्या आहेत. या कॅफेमध्ये जोडप्यांसाठी स्वतंत्र दोन रूम, वाढदिवस साजरा करण्यासाठी वेगळी रूम आणि विशेष म्हणजे 350 रुपयात अश्लील चाळ्यांसाठी खोली भाड्याने दिली जात असल्याचे समोर आले आहे. या कॅफेमध्ये पथकाने छापा मारल्यानंतर कारवाई दरम्यान कॅफेमध्ये उपस्थित तरुण तरुणींची एकच धांदल उडाली. काही कॉलेज विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच बाहेरगावातून आलेले ग्राहकही या ठिकाणी आढळले. या प्रकरणी कॅफे मालक संकेत हुबळे आणि कॅफे चालक शैलेश चंदुरे यांच्यावर गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कारवाईची माहिती कळताच शहरातील अनेक कॅफे चालकांनी गावभाग पोलीस ठाण्यासमोर मोठी गर्दी केली.